तुला कोणतं गाणं?
चांद
चांद छुपा बादल शर्मा के मेरी जान
बादल में
पळा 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 पळा.
सीने से लग जा तू.
असा आवाज ऐकून पळणारच ना. सीने से लग जा तू.
या आवाजाने तर कडाला पण उभा राहणार नाही कोण.
कोणीच नाही. मला आता मेरे असं चक्कर आल्यासारखे झालं.
2च मिनिटं फक्त तुम्ही भूमीची मजा बघा.
आज काय आमचं फ्रीज राहणार नाही.
आता बघा हा सुरू होत नाही.
आज काय आमचं फ्रीज राहणार नाही. धक्क्या बुक्क्या चालल्या फ्रीजला.
हे थांब थांब थांब, सरक. भूमी, कॅमेरा रोल, ऍक्शन. इकडे बघ, इकडे इकडे.
भूमी, अद्रक लसूण पेस्ट वाट ना म्हणजे.
ए थांब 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 थांब.
यांना सांग.
भूमी, इकडे बघ.
तोंड लय घाण केलं होतं तू आता.
भूमी, किती वेळ बघत होती बाबा आपण. थांबा, तुम्ही कुठं जाऊ नका मित्रांनो, इथंच थांबा. भूमी किती वेळ बघते कॅमेऱ्यात बघूया. भूमीला असं केलं नाही काय होतं माहिती का? चिडचिड होती भूमीची.
आओ सांगा ना यांना कोणीतरी. हे काय
सिनेमॅटिक शॉट घेतोय मी, शांत बस भूमी.
थांबा जरा मग.
ओ मेरे
साडीचं ओपनिंग आहे का?
स्लोमो चाललाय बरं का.
पाठीमागची साईड केस.
न्यायला कचऱ्या डब्यात फेकायला एवढ्या पोच दिल्या नाही.
सिनेमॅटिक शॉट कशाला घेत होते मग?
आता कुठं फेकणार तुला कचऱ्याच्या डब्यात?
मावणार नाही, मावणार नाही डब्यात.
बाबू काय करत नाही भाऊ, लय माझी गेली भाऊ. आज काय बनवती भूमी?
नूडल्स.
अरे वा, तुला येते का नूडल्स बनवता?
Noodles. Yes, noodles.
आणि तुला ऋती?
मम्माला पण ऋते काय ऋते ऋतू.
What do you mean by roti?
A Ritu, Ritu, Ritu,
आ
हा का उगू गु गु गु.
Ritu, उलुलुलुलुलुलुलु. काय करा भूमी? सिनेमॅटिक शॉट परत एकदा, परत एकदा.
आता नाही इंटरेस्ट मला.
किती बर मोसम मध्ये चालली होती पोच बीच द्यायला.
मग सिनियर स्लोमो देत होते मी डायरेक्ट.
विषय हार्ड आहे आपला. पहिल्यांदाच करणार नाही.
तुमची भूमिका वहिनी बघितली किती नाटकेबाजी.
मी आहे ना.
नाटक करायच्या बाबतीत एक नंबर.
का होत आहे, मागच्या वेळेस आपल्याला ऑफर नव्हती आली का मॉडेलिंगची?
हो, आली होती.
आ म्हटलेले तुम्हाला डायरेक्ट विनर बनवतो.
खरंच.
हा हा.
म्हटलेले आम्हा दोघींना तुम्हाला.
परत एकदा, परत एकदा तू पोच दे लवकर. आता डायरेक्ट विनर, तू विनर बनवतो ना आता डायरेक्ट विनर दे. अरे तू दे आता, म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर झालं नाही, आता तू दे.
म्हटले विनर बनवतो. नाही नाही, लग्न दोघी
नाही, आता तू दे लवकर.
सांग.
लवकर फिर. हा, तशीच खाली जाय.
भूमी, आता हे काय म्हणले ना, करूच नको.
काय खतरनाक सिनेमॅटिक सीन झालाय या ठिकाणी. भूमीला हाताला किती जोरात लागलंय बघा. किचन लागलं, किचन. मी त्या सिनेमॅटिक शूटच्या नादात.
तुम्ही शांत बसा.
आता मला एवढं राग येतो ना, असं वाटतं ते हँडवॉश यांच्या तोंडावर फासावं.
का, माझं तोंड इतकं घाण झालंय का आता?
तुम्ही लय त्रास देऊ राहिले.
3 दिवसापासून मी भूमीच्या मागे लागलोय.
हा ना, काही पण बोलू राहिले.
भूमी.
तुम्ही थांबा फक्त, तुमच्या नूडल्सच्या ताटात शेंगा.
आता ह्या ठिकाणी फक्त आता नादी लागायचं आपल्याला ऋतूच्या.
ताई, सोडू नका ताई, अपेक्षा नाही आज लय.
एक, दोन, तीन, चार. ए ऋतू, ए ऋतू, चल.
हे कसं करू राहिले नाही का?
ए चल.
ई ऋतू, चल, ई ऋतू, चल. अहो, मगाशी तर असे उभे
चल.
असं करू राहिले,
होते.
चल.
असं अर्ध्या पायावर.
तुम्हाला ऋतुवाहिनी रडलेलं तोंड बघायचंय का आज परत एकदा?
ताई, अजिबात नाही रडायचं बरं का.
रडणारच नाही तर.
हा.
एवढा भारी लाखाचा एक लाखाचा शब्द राव करू तुला.
टाका लाखाचा टाका नाही तर करोडाचा टाका, रडणारच नाही तर
कोणाला आवडतं सांगा.
नाही रडायचं.
मी.
आणि ऋतू, मला एक तुला हे सांगायचं आहे की आपली युट्यूब फॅमिली म्हणते की पहिल्यासारखे व्हिडिओ येत नाही आपले.
हा.
ऋतुताई येडेवाणी करते खूप, मजा नाही राहिली ऋतुताई बघायला.
अशी काहीच कमेंट नसते.
अशी काहीच कमेंट नाही, मी रोज कमेंट वाचते.
पर्सनल मेसेज करतात ते मला.
करू द्या मग.
त्या पण कमेंट्स झाल्या असं का?
त्यांना म्हणा, तेच पर्सनल ऋतुताईंना करा, तू त्यांना नका करू, यांच्यावर विश्वास नाही.
पहिलं लग्न झालं होतं ना त्यावेळेस, ज्यावेळेस नवीन नवीन ऋतूची सुरुवात केली ती व्हिडिओ काढायला युट्यूबवरती, त्यावेळेस युट्यूबवरती ऋतूचा आवाज लय भारी होता.
मग आता काय झालं?
आता तुझ्या नरड्यात काहीतरी कुठं नाही का?
<laughs> तर आता काय झालंय?
उलट आता जास्त बोलायला लागले मी युट्यूबला, माहितीये भूमी, पहिले बोलत नव्हते मी, आत्ता बोलायला लागले.
नाही नाही, पहिली हा तू बोलत नव्हती पहिले, तू थोडंच बोलायची, पण तुझा इतका आवाज भारी होता ना, खूपच भारी आवाज होता,
हे काय होतं?
अहो,
खूपच मस्त आवाज होता.
अजून प्रेमाने, अजून प्रेमाने.
नूडल्स खायला या हा थोड्या.
असा नव्हता आवाज, तुमच्या गावचा आवाज होता भूमी, खरंच लय भारी आवाज होता, पण आता लय भाव काय लागली.
आता भूमी जिथं राहणार तिथला आवाज रुजू नाही होणार का तोंडामध्ये?
नाही झाला पाहिजे मला.
रुजू झाला, बरोबर आहे.
मी तुला खरंच म्हणजे आवाजावरून पटवली.
माझं फक्त आमच्या इकडचा तो तोंडात आहे फक्त, तो सोडून दुसरं काही येत नाही मला. विसर.
तो म्हणतो करतो असा तो हाय म्हणते ती, आहे ना उभे?
हा, ते अजून पण ही नाही बेन.
नाही, ऐक ना ऋतू, एकदा परत एकदा बोल, परत एकदा बोल ना जुनी भाषा.
पण ताई, तुम्हाला माहितीये सकाळी पण बोलत होते, सकाळी म्हणत होते
मला नाही जमत.
नाही यार, मला नाही आवडत ते.
ते का आता मला ऋतू आवडत नाही, दुसरं लग्न करायचंय.
हा ना, म्हणजे या दोघांचं ठरलं होतं.
हा म्हणले सकाळी.
संदीप भाऊजी पण मला हेच म्हणले.
भूमे, तू का ग असं कानाला फोन लावते?
संदीप भाऊजी मला काय म्हणले नव्हते.
कानाला फोन लावते?
तेच मला बरोबर काय म्हणले
मी पण म्हंटल, मी काय बोललो कानाला फोन लावते का ग तू असं दरवाजाला कान लावून माझ्या बाता ऐकते?
कानाला तुम्हीच म्हणले. अहो मी अशी जात होते कपडे घेऊन, तर तुम्ही मोठ्याने म्हणत होते या ऋतूचा फोन आलाय.
गेलं पा लक्ष एवढं बघा, हात बघा किती चटके लागले हाताला. बॉटल दाखव दाखव, बघा बघा, बघितलं किती या पोरीला घाई घाईच.
चटके दिसले चटके.
हा लाल झाला ना हात.
अहो त्यांचं रक्त आहे. शांत बसा बरं का, हे मम्मींना सांगते चटका लागलेलो.
<laughs>
थांबा.
अरे तुला काय वाटतं कॅमेरा बंद आहे का आता? हे मम्मीने बघितलं. आणि मित्रांनो, मम्मी खरंच खूप आजारी आहे म्हणून मम्मी व्हिडिओत येत नाही.
चटका लागलाच नाही त्यांना. हा व्हिडिओ मध्ये येत नाहीयेत.
आता गोळ्या कुठे गेल्या? मग अशीच मी मम्मीला दवाखान्यात घेऊन गेलतो.
तिकडे ठेवलंय.
काय वेळेस आता आपल्याला सांगू शकत नाही की मम्मीला ऍडमिट पण उद्या करावं लागतं का काही, हे नाही माहिती.
ब्लड टेस्ट आणि सगळ्या टेस्ट केल्यात आज मम्मींच्या.
हा आज सगळं झालेलं आहे, आता बघूया उद्या. पण मला हे वाटतंय आता मम्मी आता एकदम झोपली निवांत, गोळ्या वगैरे खाल्ल्या दोन, पहिल्या तीन दिवसाच्या गोळ्या आणल्या, त्याच्या अगोदर पण 3 दिवसाच्या गोळ्या आणल्या होत्या.
भूमी बघते का इथं झोपले.
डॉक्टरकडे गेलो होतो आपण, आहे ना भूमी?
आणि आज परत त्यांची तब्येत खराब झाली, 2 दिवस थोडी बरी होती.
हा 2 वेळेस संदीपने नेलतं हॉस्पिटलला, आज मी नेलतं.
हा तर मग आज सगळ्या टेस्ट करून घेतल्यात त्यांच्या.
म्हणजे अचानक मध्ये ताप येतोय परत जातोय, अचानक मध्ये ताप येतोय परत जातोय.
हो 2-3 वेळा ताप आला.
आणि थंडी पण अशी काय म्हणते, थंडी पण कशी येते अचानक मध्येच वाजून येते, संध्याकाळची दुपारी कधी पण थंडी वाजून येते.
2 हा
तर आता म्हणून मम्मी आपली ब्लॉगमध्ये नाही आहे.
भरपूर थंडी वाजली.
जाऊ द्या मित्रांनो, मम्मीला तुम्हाला लवकरच ब्लॉगमध्ये दाखवतो मी. हा भूमी,
हो लवकरच मम्मी येणार आहे.
मला वेळ लागन थोडा.
भूमी, ऋतू,
आ
आ
नूडल्सला जास्त चव आली पाहिजे तर काय करशाल तुम्ही? हे फिनेल टाक, हे फिनेलची बॉटल इथे काय काय ही इथे फिनेलची बॉटल हे, पण ही फिनेलची बॉटल इथे काय मला सांगा
आ शिजले ते काय
अहो लादी पुसतो आम्ही त्याच्यातनं, परत
काय?
त्याच्यात ना नाही, ते घेऊन
ते घेऊन लादी पुसतो, परत ते घेऊन हे कडापे असते ना हे पुसतो, म्हणजे मुंग्या वगैरे लागत नाही.
हा पण इथे नका ना ठेवू. एखाद्या दिवशी तुम्ही अंधारा कोंधाराचं फिनेलच टाकलं भाजी बिजीत, मग काय करायचं आम्ही?
आपलं मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्हाला नाही नाही
ठीक आहे, मान्य आहे मला का आम्हाला थोडंफार कळत नाही, पण एवढं पण येडं
नाही
मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आम्ही जे काही भाजीत टाकायचं असतं ते तिकडं नसतं, इकडं असतं.
नाही ना. इकडं आ
नाही, चुकून माकून हात आला तुमचा अंधारा
येऊ
असं येतच
कोंधारात
शकत नाही.
नाही.
येऊ शकतो, मला माहिती तुम्ही किती येडे आहे.
हा ना,
बस एक खटी दोघींना येड्यात काढलं मी. आई विड्या तूच तू खरा. <laughs> या ठिकाणी नूडल्स आता होतील जेव्हा व्हायचे तेव्हा. मला तर नूडल्स खायचे, सगळ्यांनाच खायचे.
भूमी इकडं चाळण पकड.
चला आता भेटूया आपण परत. Bye bye.
Bye bye.
Bye.